नमस्कार मंडळी, tulashikvinchanglachdh, सुंदरा मनामध्ये भरली यांसारख्या लोकप्रिय मालिकांमधून घराघरात पोचलेला अभिनेता म्हणजे ऋषिकेश शेलार. अलीकडेच तो झी मराठी वाहिनीवरील tulashikvinchanglachdh मालिकेत पाहायला मिळाला. या मालिकेत त्याने साकारलेला अधिपती प्रेक्षकांना प्रचंड भावला. आता ही मालिका ऑफ एअर झाली आहे. अशातच नुकतीच ऋषिकेशने त्याच्या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त एक सुंदर पोस्ट लिहून शेअर केली. ऋषिकेश शेलारने त्याच्या लग्नाच्या वाढदिवशी पत्नीसाठी खास पोस्ट लिहून मनातील भावना व्यक्त केल्या. 8 वर्ष झाली या प्रवासाला, हॅपी ॲनिव्हर्सरी अशा आशयाची पोस्ट त्याने लिहिली. अभिनेत्याच्या या पोस्टला रिप्लाय देत त्याच्या पत्नीने म्हटले, 8 वर्ष झाली या प्रवासाला. आजच्या युगातले आपण तरीही 90च्या दशकात रमणारे, 80 आणि 70च्या दशकातील गाणी आपल्या फार जवळची. ब्लॅक अँड व्हाईट गाण्याबरोबर असंच कलरफुल आयुष्य जगूया ऋषी. आणि हा, आता तर रुहीच्या अवतीभोवती फिरतंय आपलं आयुष्य. अशीच एकमेकांना साथ देत सुंदर आयुष्य एकमेकांसोबत घालूयात, म्हणत अभिनेत्री स्नेहा अशोक मंगल हिने ऋषिकेश शेलारच्या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या आहे. दरम्यान सध्या सोशल मीडियावर ऋषिकेश शेलारने लिहिलेली ही पोस्ट चर्चेत आहे. त्याच्या या पोस्टवर चाहत्यांनी लाईक आणि कमेंटचा वर्षाव केला आहे.